नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गणेश पवार आपणा सर्वांचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. का गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं की फर्स्ट पोयम आणि आता ही सेकंड पोयम FY BCom English AECची mastering English हे जे काही आपलं पुस्तक चालू केलं आहे आपण, तर ते त्यातली दुसरी कविता Can It Be by Manmohan Ghosh, म्हणजे असंही होऊ शकतं का? तर चला सुरुवात करूया. हे जे काही चित्र आहे, हे चित्र बघून तुम्हाला थोडी का होईना या कवितेबद्दल काय आहे, कविता कशाबद्दल आहे हे आपल्याला समजून येईलच. चला तर सुरुवात करूया. प्रस्तावना. मनमोहन घोष यांची कविता Can It Be ही आपल्या जीवनातील सर्वात शाश्वत पण सर्वात वेदनादायक सत्यावर म्हणजेच मृत्यूवर आधारलेली आहे. मृत्यू म्हणजे फक्त एका व्यक्तीचे जाणे नसते, तर त्या व्यक्तीशी निगडीत असलेली स्मृती, नातेसंबंध, भावभावना आणि आपल्या जीवनातील तिच्या स्थानाची जाणीव या सगळ्यांचा अचानक रिकामा होणारा पट आहे. या कवितेत कवी एका स्त्रीची, कदाचित त्याची प्रेयसी, बायको किंवा अतिशय जवळची व्यक्ती असावी अशी हिच्या मृत्यूचे वास्तव स्वीकारण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तो आठवणीत आहे तिच्या, तिचे हास्य, तिचे सौंदर्य, तिच्या डोळ्यातील आनंद याची आठवण करून तो विचारतो, हीच ती व्यक्ती जी आता फक्त माती झाली आहे का? कवितेचा सूर गंभीर आहे. प्रश्नवाचक वाक्य वारंवार येतात, ज्यातून कवीचे दुःख, संभ्रम आणि अस्तित्वाबद्दलचे तात्विक विचार व्यक्त होतात. निसर्गातील गुलाब, डेझी फुले, आकाश आणि पृथ्वी या प्रतिमांच्या माध्यमातून जीवनाचे सातत्य आणि मानवी जीवनाची नश्वरता अधोरेखित केली जाते. कवितेचा सारांश. कविता काही टप्प्यांमध्ये उलगडत जाते. आठवणींची मधुरता व प्रश्न. कवी प्रथम आपल्या प्रिय स्त्रीच्या चेहऱ्याची, हास्याची, आनंदी स्वभावाची आठवण करतो. Her smile was sweet, her look was gay असे वाक्य येते. या ओळीतून ती व्यक्ती जगताना किती आनंदी, हसतमुख आणि प्रसन्न होती याची जाणीव होते. पण या मधुर स्मरणानंतर लगेच कवीला प्रश्न पडतो, आता ती फक्त माती झाली आहे का?
आठवणींच्या गोडीतून मृत्यूच्या कटुवास्तवाकडे जाणारी ही झेप कवितेच्या भावनिक ताणाचा पाया आहे. कबरीवरील गुलाब आणि दुःख. पुढे कवी तिच्या कबरीवर उमटणाऱ्या गुलाबांची प्रतिमा रेखाटतो. गुलाब सुंदर आहेत, ताजेतवाने आहेत, पण हे गुलाब कवीच्या दुःखाला अजून गडद करतात. They make my sad heart bleed, अशी कवीची भावना आहे. इथे निसर्गाचे सौंदर्यही कवीच्या मनाला सांत्वन देत नाही, उलट प्रिय व्यक्तीची आठवण करून मनात वेदना उकरून काढते. गुलाब म्हणजे जीवनाचे आणि सौंदर्याचे प्रतीक, पण ते तिच्या मृत्यूचे स्मरण बनतात. डेझी फुलांचे चित्रण. यानंतर कवी डेझी फुलांचे वर्णन करतो. डेझी फुलांचा पांढरा रंग, त्यांच्या ताऱ्यासारखी झळाळी ही सर्व निसर्गाच्या सौंदर्याचे प्रतीक आहे. पण त्याचवेळी कवी विचारतो, ही फुले इतकी सुंदर आहेत, पण जिच्या सौंदर्यामुळे जग अर्थपूर्ण वाटत होते ती व्यक्ती आता धूळ झाली आहे. हे कसे शक्य आहे? सौंदर्य, श्रद्धा, सत्य, कर्तव्य याची जाणीव या कवितेमधून दिली ती अशी. कवितेचा मध्यभागी कवी मानवी जीवनातील महत्त्वाच्या मूल्यांचा उल्लेख करतो. सौंदर्य, योग्य कृती, श्रद्धा, सत्य, कर्तव्य या सर्व गोष्टी अजूनही जगात आहेत, त्या अमर आहेत. मग प्रश्न असा उभा राहतो की जर या सर्व गोष्टी अजूनही आहेत तर मग ती व्यक्ती का नाही? ती व्यक्ती धूळ झाली आहे का? हा विरोधाभास कवितेचा केंद्रबिंदू आहे. आकाश आणि पृथ्वीची स्थिरता. कवितेच्या शेवटी कवी निसर्गाच्या अखंडतेकडे पाहतो. आकाश अजूनही निळे आहे, पृथ्वी अजूनही हिरवी आहे, जग तसंच आहे. बदल फक्त एका गोष्टीचा आहे, तिच्या अनुपस्थितीचा. कवी विचारतो, सर्व गोष्टी आहेत, मी आहे, तू आहेस, पण ती ती कुठे नाही? कुठेच नाही. हे शक्य आहे का? हे प्रश्न वाचताना हलवून सोडतात. जीवन आणि मृत्यूच्या विरोधाभासावर तो विचार करायला भाग पाडतो. कवितेतील भावनांचे स्तर. कोणकोणत्या भावना या कवितेमधून व्यक्त होतात? तर एक, वैयक्तिक वेदना, प्रिय व्यक्तीच्या मृत्यूची दुःखद जाणीव.
2. स्मरणांचे सौंदर्य. तिच्या हास्याची, आनंदाची गोड आठवण. 3. निसर्ग आणि मृत्यूचा विरोधाभास कशाने दर्शवतो? तर गुलाब, डेझी, आकाश, पृथ्वी अजूनही आहेत, पण ती नाही. 4. तात्विक प्रश्न. जीवन शाश्वत मूल्यांनी भरलेले आहे, तरीही व्यक्तीचे अस्तित्व धुळीत कसे विरून जाते? 5. अस्तित्वाचा शून्य. See nothing, she nowhere. तिच्या अनुपस्थितीचा खोल शून्य. विस्तृत विवेचन. कवितेतील प्रत्येक प्रतिमा हा केवळ सजावटीचा भाग नाही, त्या प्रतिमांना तात्विक खोली आहे. गुलाब जीवनाची शोभा, पण मृत्यूच्या कबरीवर उमटलेले दुःखाचे प्रतीक. डेझीची फुलं तारे आणि शुद्धतेची आठवण, पण अनुपस्थितीचे स्मरण. आकाश आणि पृथ्वी अखंडतेचे प्रतीक, जीवन मृत्यूच्या पलीकडे असलेले शाश्वत. या सर्व प्रतिमांतून कवी आपल्याला सांगतो की माणूस तात्पुरता आहे, पण निसर्ग शाश्वत आहे. तत्वज्ञानिक आशय. मृत्यू हा केवळ शारीरिक अंत नाही, तर तो अस्तित्वाच्या प्रश्नांना जन्म देतो. आठवणी अमर असतात. त्या व्यक्ती नसली तरी तिची स्मृती आपल्यात जगते. जीवनात कर्तव्य, सत्य, श्रद्धा या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण मृत्यूनंतरही समाजात टिकून राहतात. निसर्ग आपल्याला शिकवतो की वेळ पुढे सरकते. आपण थांबून दुःखात रडत असलो तरी जग पुढे चालूच असते. सारांशाचे परिणाम असे की या सर्व विवेचनातून आपण पाहतो की कविता केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूवर आधारित शोकगीत नाही, ती मानवाच्या अस्तित्वाशी निगडित आहे. वैयक्तिक स्तरावर दुःख, आठवण आणि वेदना दर्शवते, तर सामाजिक स्तरावर कर्तव्य, श्रद्धा, सत्य याचे महत्त्व पटवून देते. त्याचबरोबर तात्विक स्तरावर जीवन मृत्यूचा अर्थ, निसर्ग आणि मानवाचा संबंध हे सुद्धा दर्शवते. Real life application. Lesson from the poem काय आहे? तर कवितेतून आपल्याला काही सर्वसाधारण आणि व्यावहारिक जीवनाच्या धड्याही मिळतात. मृत्यूचा स्वीकार केला पाहिजे. मृत्यू ही जीवनातील शाश्वत सच्ची गोष्ट आहे. जीवनातील अनुपस्थिती वेदना असली तरी जग पुढे जात राहते. निसर्ग अजूनही सुंदर आहे, कृती सुंदर आहेत. स्मरणांचे मूल्य. प्रिय व्यक्तीची आठवण सतत राहते, ती मानसिकदृष्ट्या जीवनात कायम असते. स्मरण हे मानवाला मनाला सांत्वन देण्यास सक्षम आहे.
जीवनाचे तात्पर्य, सौंदर्य, श्रद्धा, सत्य, कर्तव्य या गोष्टी मोलाच्या आहेत. त्या व्यक्तीच्या अनुपस्थितीने कमी होऊ शकत नाहीत. आपल्याला चांगले जीवन जगायचे आहे, योग्य कृत्य करायचे आहे. भावनात्मक धैर्य, दुःखातील संभ्रम, वेदना, वेदना या जपणे किंवा स्वीकारणे, जास्तीत जास्त करून त्या धैर्याने स्वीकारल्या गेल्या पाहिजेत. धैर्याचे हे लक्षण आहे. प्रश्न विचारणे, Can it be? हाच प्रश्न या कवीने विचारलेला आहे. हे मानसिक प्रक्रिया आहे जे नुकसान झाल्यावर मन मोकळे करण्यास मदत करते. काल आणि निसर्गाची अखंडता, आकाश, पृथ्वी यांची बदल कमी आहे, यांचा बदल कमी आहे. त्यानुसार आपण आणि आपल्या भावना अनुभवांचे स्थान किती अस्थायी आहे हे समजावे. हे समजल्याने विनम्रता येते. कन्क्लुजन, निष्कर्ष काय आहे तर Can it be, हे असंही होऊ शकतं का? ही कविता मृत्यू, आठवणी, अस्तित्व आणि वेदनेचा सुंदर पण मार्मिक संघर्ष सादर करते. कवीने आपल्या प्रिय व्यक्तीच्या अनुपस्थितीबद्दल खूप खोल आणि व्यक्तिगत भावनांनी भरलेला हा आत्मपरीक्षणाचा प्रवास मांडला आहे. निसर्गातील सुंदरता कायम आहे, पण जे तिला आनंद देत होते, तिचे हास्य, तिचा आवाज, ती गोष्ट नकारली जाते की ती आता केवळ धूळ किंवा माती झाली आहे. कवितेच्या शेवटी वाचकाला विचार करायला लावते की जीवनातील टिकून राहणाऱ्या गोष्टी म्हणजे स्मरणे, सत्य, श्रद्धा, कर्तव्य व सौंदर्य. व्यक्ती कमी होते, पण तिचे प्रभाव, तिची स्मृती, तिची भूमिका जीवनात, जगात अजूनही आहे. हे कवितेचं सौंदर्यच आहे. दुःखामध्ये देखील जीवनाची किंमत पटवून देते. अनुपस्थितही अस्तित्वाची चाहूल देणं हे या कवितेचं संपूर्णत्व आहे. कवीने जे काही प्रश्न त्याच्या मनातील विचारलेले आहे आणि जी विरहाची भावना त्याने या कविता रूपाने मांडलेली, या कवितेतून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात, ज्या आपण दररोजच्या जीवनामध्ये अनुभवत असतो. आपण बघतो की या जीवनाचे एखादा व्यक्ती, एखादा मुलगा हा जन्माला आल्यानंतर जो त्याचं रडणं असतं ते पाहून त्याच्या घरातील व्यक्ती हे हसत असतात, कारण त्यांना तो आनंद झालेला असतो. आणि त्याची जी आई असते तिला ती आनंदाचे अश्रू असतात. तर तिथून पुढं जो त्याचं बालपण जातं, नंतर तो तरुण होतो, त्यानंतर तो म्हातारा होतो आणि शेवटी तो मृत्यू पावतो. असा हा जीवनचक्राचा प्रवास करत असताना त्याला प्रत्येक गोष्टी आणि संबंध हे जपावे लागतात आणि शेवट एक त्याची जी पत्नी असते त्या पत्नी किंवा प्रेयसीवरती तो प्रेम करत असतो. तर ती व्यक्ती किती जवळची आणि ती जे नातं असतं त्याच्यासोबत घालवलेला प्रत्येक क्षण ही त्याची आठवण म्हणून राहते. आणि म्हणूनच आपण सर्वांनीही या आठवणी खूप साऱ्या साठवून ठेवलेल्या असतात. या जीवनाच्या या आठवणी आहे अशा राहतात, जरी ती व्यक्ती राहिली आणि गेली तरी. फक्त या नश्वरतेचं जे शरीराचा नाश होतो, शरीर लुप्त होतं, या गोष्टीचा विरह आणि दुःख या कवीने मांडले आहे. आणि हे सर्वांच्याच बाबतीत घडतं, असं ते एकट्याचंच नाही, तर तो कवी त्याच्या मांडण्यातून हा सर्व मानवजातीचं एक नेतृत्वच करतो आहे असं आपल्याला समजतं. आणि त्याच्या प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक वाक्यातून आपल्याला त्या प्रत्येक आठवणीची जाणीव होते जे आपल्यासोबत घडलेलं आहे. त्यामुळं या कविता समजून घेताना ह्या सर्व गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये सांभाळायच्या आहेत आणि शिकायच्यासुद्धा आहेत. या भावनांची निर्मिती ज्या कवीने केली त्या भावना आपण एक मनुष्य म्हणून, जर मशीन असेल तर त्या भावना त्याला व्यक्त करता येत नाहीत, पण माणूस म्हणून आपल्याला जे वैशिष्ट्य आणि वेगळेपण दिलेलं आहे देवाने, तर ती भावना, त्या भावभावना त्याने आपल्यासोबत शेअर केल्या आहेत, वाटून घेतल्या आहेत. असं म्हटलं जातं की दुःख जर शेअर केलं, वाटून घेतलं तर ती कमी होतं. आणि या दुःखाला वेळ, जो काळ आहे तो काळच एक औषध म्हणून कामी येतो. काही दिवस एखादा व्यक्ती गेला तर काही दिवसच सगळी लोकं ही त्याच्याबद्दल विचार करतात आणि त्याच्याबद्दलचं दुःख व्यक्त करतात, परंतु काही दिवस गेल्याच्यानंतर ते सगळं विसरून पुन्हा नव्याने त्यांच्या आयुष्याला सुरुवात करतात आणि त्यांच्या जीवनात येणाऱ्या व्यक्तींबद्दल ते विचार करतात. त्यांच्यासोबत नातेसंबंध, स्मृती, भावभावना या व्यक्त करण्याच्या आणि त्यांच्या जीवनाला एक नवीन रंग भरण्याचं काम ते करत असतात.
यासोबतच ही कविता इथे संपते. पण या कवितेचा अजून एक भाग आहे की जी या कवितेचा अजून एक डायमेन्शन असा होतो, पर्स्पेक्टिव्ह असा होतो की हे जी काही दुःखाची आणि मृत्यूची भावना आहे, ती जर जे आपले क्रांतिकारक होते, भगतसिंग, राजगुरू, नंतर सुभाषचंद्र बोस, हे जे काही व्यक्ती होते, त्यांनी आपल्या भारत देशासाठी स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वतः बलिदान दिलं आणि अशा अनेको क्रांतिकारी वीरांनी आपली श्रद्धांजली वाहिली, आपल्या प्राणाची आहुती या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये दिली. तर तोही एक संदर्भ या ठिकाणी लागू होतो. याच ठिकाणी आपण थांबूया.